रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुलसी विवाह करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा उसाचा मांडव घालून घ्यायचा आहे. तुळशीचं वृंदावन स्वच्छ करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करून घ्यायची. त्यानंतर कलश स्थापना करायचा. कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, थोड्याशा दुर्वा, 5 विड्याची किंवा आंब्याची पाने, त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. हळदी, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची. सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने स्नान करून मूर्ती जी आहे तर ती विड्याच्या पानावरती स्थापित करायची. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने, पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्ण पाटावरती पिवळ्या वस्त्रावरती आपल्याला मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करून घ्यायची. तुळशी मातेच्या कुंडीमध्ये पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी अर्पण करायचं आहे. चिंच, आवळा, बोरे, सौभाग्य अलंकार आपल्याला तुळशी मातेच्या कुंडीमध्ये अर्पण करायचे. त्यानंतर आंतरपाठ धरून आपल्याला मंगलाष्टका म्हणायचे आहे. त्यानंतर देवीची ओटी देखील भरून घ्यायची आहे. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की पहा.